सम्राट आमदार मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त सांगावडे गावामध्ये भावी सरपंच शुभांगीताई सुनील राक्षे यांच्या वतीनं आमदार सुनील शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त दीपावलीनिमित्त भेटवस्तू आणि मिठाई वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित झालेले आहेत. मावळ तालुक्याचे आमदार सुनील शेळके यांचा वाढदिवस मावळ तालुक्यातील कानाकोपऱ्यात वाड्या वस्त्यावर सर्वच ठिकाणी साजरा होतोय आणि आज असाच सांगवडे ग्रामपंचायतीमध्ये हा कार्यक्रम भेटवस्तू आणि मिठाई वाटप करून साजरा होत आहे. तर या ठिकाणी या गावच्या भावी सरपंच शुभांगीताई सुनील राक्षे आहेत. काय सांगाल कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल?
नमस्कार. नमस्कार, मी शुभांगी सुनील राक्षे. सगळ्यात आधी दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा देते. उद्या मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आज आपण समस्त संपूर्ण सांगावडे गावामध्ये सुनील भाऊ राक्षे युवा मंचच्या वतीने मिठाईचे वाटप करत आहोत. अण्णांबद्दल या निमित्ताने आज आपल्या मनीषाताई मुरे तसेच बेबी डोळच्या सरपंच तेजलताई राकेशदादा घारे याही उपस्थित आहेत, त्यांचेही पहिल्यांदा आभार मानते. आणि अण्णांबद्दल बोलायचं म्हटलं तर अण्णा म्हणजे असं नेतृत्व आहे की सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन त्यांचे प्रश्न अहोरात्र मिटवण्याचं कार्य अण्णा करत आहेत. आणि अण्णा म्हणजे लोकांच्या मनातच नाही तर हृदयावर सुद्धा आपल्या कर्तव्य दक्षतेचा ठसा उमटवत एक चांगलं काम तालुक्यामध्ये करत आहेत. आज माझ्या तमाम मावळ सांगवडे महिला वर्गाच्या वतीने तसेच सांगावडे ग्रामस्थांच्या वतीने मी अण्णांना शुभेच्छा देते. अण्णांना उदंड आयुष्य लाभो तसेच सुखसमृद्धी लाभो अशी आई मुकाईच्या चरणी प्रार्थना करते.
तर या ठिकाणी सोमाटणे चांदखेड जिल्हा परिषद गटाच्या भावी सदस्या मनीषाताई नितीन मुरे आहेत. काय शुभेच्छा द्याल आणि काय सांगाल?
नमस्कार, मी सौ मनीषा नितीन मुरे, सोमाटणे चांदखेड गटातून इच्छुक उमेदवार. आज या ठिकाणी मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त सांगावडे गावच्या भावी सरपंच शुभांगीताई सुनील राक्षे यांनी आज त्यांच्या गावामध्ये भेटवस्तू व मिठाईचे वाटप करण्यात आले आहे.
तर मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांच्याबद्दल सांगायचे झाले तर हा फक्त वाढदिवस नाही, तर संपूर्ण मावळ तालुक्यातील विकासाच्या वाटचालीचा उत्सव आहे. अण्णांनी जनतेच्या मनाशी असे नाते जोडले आहे की त्यांच्या कार्यातून व नेतृत्वातून त्यांनी प्रत्येक व्यक्तीशी आपुलकीने वागतात व प्रेमाने वागतात. अण्णांच्या बाबतीत सांगायचे झाले तर म्हणतात ना, परिसाच्या सानिध्यात आल्याने लोखंडाचे सोने होते, त्याचप्रमाणे अण्णांनी आपल्या मावळ तालुक्याचा सर्वांगीण विकास केला आहे. अण्णांना आज या ठिकाणी मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते व सांगवडे गावातील शुभांगीताई राक्षे यांनाही त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि माझ्या सोमाटणे चांदखेड गटातील सर्व नागरिकांना येणाऱ्या दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देते.
काय शुभेच्छा द्याल, काय सांगाल?
नमस्कार, मी सौ तेजल राकेश घारे, बेबडोळ सरपंच. आज सांगावडे गावात मावळचे जनसेवक कार्यसम्राट आमदार माननीय सुनील अण्णा शेळके यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त सांगावडे गावचे भावी सरपंच शुभांगीताई राक्षे आणि सुनील भाऊ राक्षे युवा मंच यांच्यातर्फे सांगावडे गावातील सर्व नागरिकांना भेटवस्तू आणि मिठाई याचे वाटप करण्यात येणार आहे. सुनील भाऊंबद्दल सांगायचे झाले तर राजकारणाबरोबर समाजकारण कसे करायचे ते ह्यांच्याकडनं शिकावे. आपल्या अण्णांच्या ह्याच्यात कार्य करत असताना सुनील भाऊंनी त्यांच्या गावात भरपूर कार्य केलेले आहे. आणि अण्णांबद्दल सांगायचे म्हटले तर अण्णांना आपल्या मावळ तालुक्याने पदवीच दिली आहे जनसेवक. मग जनसेवक म्हणजे थोडक्यात कसं की खेडोपाड्यामधील अगदी फार लहान लोकांपर्यंत जाऊन अण्णा पोचलेले आहेत, त्याच्यामुळे सर्व लोकांपर्यंत अण्णांचे काम गेले आहे. उद्या होणाऱ्या तळेगाव नगरीमध्ये अण्णांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमास, भव्य अशा कार्यक्रमास बहुसंख्य नागरिकांनी उपस्थित राहावे आणि अण्णांना त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त शुभेच्छा द्याव्या, यासाठी सर्व मावळ तालुक्यातील नागरिकांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे मी अशी विनंती करते आणि अण्णांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि शुभांगीताई आणि सुनील भाऊंना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
काय शुभेच्छा द्याल उपक्रमाबद्दल?
एकादशी ते भाऊबीज या कालावधीत आठवडाभर चालणारा हा सण दिवाळी सण. दिवाळी म्हणजे की अंधारातून प्रकाशात उजडणारा आणि प्रकाशातून अंधारात नेणारा असा हा दिवाळी सण. की दिवाळ या निमित्तानं जनसेवक सुनील अण्णा शेळके, आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून की सोमाटणे गणाच्या आपल्या जिल्हा परिषद सदस्या मनीषाताई मुरे आणि मावळ तालुक्याच्या माजी मावळ तालुका अध्यक्ष शुभांगीताई राक्षे यांच्या वतीने की फराळाचे आणि मिठाईचे वाटप करण्यात आलेले आहे की त्या अण्णांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांनी की जेणेकरून आपल्या गावातली कुठलीही सामान्य ते सामान्य लोक कुटुंब की जेणेकरून की वंचित राहिले नाही पाहिजे, की दिवाळीचा फराळ सगळ्यांच्या घरोघरी पोचला पाहिजे असे त्यांचे धडाडीचे कार्य आहे. आणि सुनील अण्णा यांच्या माध्यमातून सर्वांनीच की वाढदिवसाच्या सगळ्यांना त्यानिमित्ताने मी वाढदिवसांच्या खूप खूप शुभेच्छा देते. जाऊ दे, माझं नका दाखवू.
काय नाव तुमचं आणि काय सांगा?
नमस्कार, मी वनिता सचिन मुरे, माजी पवन मावळ महिला अध्यक्षा. आज या ठिकाणी मावळ तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शंकरराव शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त माजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माजी महिला अध्यक्षा शुभांगीताई सुनील राक्षे यांच्या वतीने सांगवडे गावातील 350 कुटुंबियांसाठी फराळाचे वाटप करण्यात येत आहे. ताईंविषयी सांगायचं म्हटलं तर ताईं अनेक वर्षापासनं राजकारणामध्ये आहेत. ताईंचं खूप चांगल्या प्रकारे काम आहे. ताईंना पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देते. तसेच अण्णांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
काय नाव तुमचं, काय शुभेच्छा द्याल?
माझं नाव सौ नंदा ज्ञानेश्वर राक्षे. मी मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांना सांगवडे ग्रामस्थांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
तर या ठिकाणी अनेक महिला उपस्थित आहेत. मावळ तालुक्याचे आमदार सुनील शेळके यांना सर्वाधिक शुभेच्छा देणाऱ्या या महिला आहेत. आणि बर, काय नाव तुमचं, काय शुभेच्छा द्याल?
माझे नाव आरती अंकुश राक्षे. मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शंकरराव शेळके यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. यांच्या वाढदिवसानिमित्त शुभांगीताई राक्षे यांनी घरोघरी मिठाई व भेटवस्तू दिल्या आहेत. पुनश्च एकदा अण्णांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तर या ठिकाणी काय नाव तुमचं, काय शुभेच्छा द्याल आजच्या या उपक्रमाबद्दल?
माझं नाव सागर रवींद्र राक्षे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष म्हणून काम करतोय मावळ तालुक्यामध्ये. आज आमच्या गावामध्ये मावळ तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार विकासाचा महामेरू म्हणून ज्यांना ओळखलं जातं, पुढील 25 वर्षे या तालुक्याचं नेतृत्व करण्याची संधी ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावरती निर्माण केली, असे मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने संयोजक, आयोजक, समस्त ग्रामस्थ तसेच मुख्य आयोजक आमचे नेते सन्माननीय सुनील भाऊ राक्षे यांनी आज आमदारांच्या वाढदिवसानिमित्ताने संपूर्ण सांगवडे गावामध्ये व या पंचक्रोशीमध्ये संपूर्ण मिठाईचं वाटप करण्याचं ठरवलं आहे. त्या प्रसंगी उपस्थित असलेले समस्त सांगवडे ग्रामस्थांची देखील दिवाळी आज त्यांनी खऱ्या अर्थाने गोरगरीब लोकांना ही दिवाळी वाटून अण्णांच्या वाढदिवसानिमित्ताने अतिशय सांगवडे गावामध्ये एक गोडवा पसरवण्याचं काम आणि एक आनंदाचं वातावरण या गावामध्ये निर्माण झालं आहे. आणि आज सुनील भाऊ राक्षे कित्येक वर्षे झाले या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये अतिशय चांगलं काम करतात. त्यांच्या मिसेस सन्माननीय आमच्या शुभांगीताई राक्षे यांनी देखील मावळ तालुक्याच्या अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. त्यांनी देखील त्या ठिकाणी एक चांगलं काम केलेलं आहे. आज आमचं सुनील भाऊनी देखील या गावचं सरपंचपद भूषवलेलं आहे. अशाच अनेक पदावरती त्यांनी काम केलेलं आहे आणि आज त्यांच्याच या नियोजनामधून अण्णांच्या वाढदिवसानिमित्ताने पुन्हा एकदा या गावामध्ये गोरगरीब लोकांसाठी आज मिठाईचं वाटप करण्यात येत आहे. गेली कोविड काळामध्ये 5 वर्षापूर्वी या मावळ तालुक्याचा इतिहास आहे की संपूर्ण तालुका ठप्प होता, संपूर्ण जनजीवन ठप्प होतं, परंतु या मावळ तालुक्याचे विकास पुरुष म्हणून ज्यांना ओळखलं जातं, या मावळ तालुक्याचे कैवारी आणि खऱ्या अर्थाने या मावळ तालुक्याचे विठ्ठल म्हणून ज्यांना ओळखलं जातं, ते आदरणीय सुनील अण्णा शेळके साहेब यांनी प्रत्येकाच्या घरी कोविड काळामध्ये देखील दिवाळीचा गोडवा पसरवण्याचं काम त्यांच्या आनंदामध्ये सहभागी झाले. असा एकमेव या महाराष्ट्रामध्ये असा आमदार आहे की त्याला प्रत्येक गोष्टीची गोरगरिबाची नाळ त्याच्याशी जोडली गेली आहे. म्हणून आज अण्णांना मी या ठिकाणी पुन्हा एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील 25 वर्ष या तालुक्यामध्ये फक्त आणि फक्त सुनील अण्णाच आमदार राहणार. याच दिवाळीनिमित्त पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. सुनील भाऊ राक्षे असतील, त्यांच्या मिसेस असतील, यांना देखील मी पुन्हा एकदा धन्यवाद करतो की आपण अण्णांच्या वाढदिवसानिमित्ताने या सांगवडे गावामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण केलं. आपण ह्या ठिकाणी दिवाळीच्या निमित्ताने एक चांगले मिठाईचं वाटपाचं नियोजन केलं, त्याचा देखील आनंद आम्हाला आहे. गणरायाचरणी प्रार्थना करतो की ज्या काही मनामध्ये इच्छा आकांक्षा सुनील भाऊच्या असतील किंवा परमेश्वराच्या असतील त्या नक्की पूर्ण व्हाव्या, ह्याच शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी सुनील भाऊ राक्षे आहेत. काय शुभेच्छा द्याल?
मावळ तालुक्याचे जनसेवक लोकप्रिय आमदार आदरणीय सुनील शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त सांगवडे गावचे माजी सरपंच सुनील भाऊ राक्षे तसंच मावळ तालुक्याच्या महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सन्माननीय शुभांगीताई राक्षे यांच्या वतीने संपूर्ण सांगवडे गावामध्ये आज अण्णांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी मिठाईचं वाटप होत आहे. मित्रांनो, आपण पाहिले की अण्णांचा वाढदिवस उद्या सोमवारी आहे, परंतु त्याच्या अगोदर जवळजवळ महिनाभर संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये विविध असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेले आहे. अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी अण्णांचा वाढदिवस फार धूमधडाक्यामध्ये या मावळ तालुक्यामध्ये साजरा केला आहे. या ठिकाणी मला सांगायचं आहे, अण्णांनी अनेक विकास कामं या मावळ तालुक्यासाठी केलेत. एकही असं गाव नाही जिथं अण्णांचं काम पोचलं नाही. उद्या देखील सोमवारी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आदरणीय अजितदादा या ठिकाणी या तालुक्यामध्ये तळेगावमध्ये येत आहेत. उद्या देखील अनेक विविध विकास कामांची या ठिकाणी उद्घाटनं आहेत. आता या ठिकाणी सुनील भाऊनी अतिशय छान असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. सुनील भाऊच्या मनात काय आहे ते आम्हाला माहीत नाही, पण आमची इच्छा आहे की सुनील भाऊनी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा त्यांच्या मनात आणखीन काही इच्छा असेल, परंतु संपूर्ण गाव या ठिकाणी सुनील भाऊंच्या मागं राहील अशी या ठिकाणी खात्री देतो अण्णांना माझ्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या वतीने या ठिकाणी अण्णांना शुभेच्छा देतो. आणि सुनील भाऊच्या शुभांगीताईंच्या मनात ज्या ज्या इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण व्हाव्यात अशा या ठिकाणी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द.
तर या ठिकाणी ज्यांनी आज कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे ते सुनील भाऊ राक्षे आहेत. काय शुभेच्छा द्यान अण्णाला?
आज मी सुनील निवृत्ती राक्षे, मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांना सांगवडे ग्रामस्थांच्या वतीने कोटी कोटी शुभेच्छा देतो.
तर आता या ठिकाणी ग्रामस्थांना भेटवस्तू आणि मिठाई वाटप करण्यात येत आहे. सांगवडे ग्रामपंचायतीच्या भावी सरपंच शुभांगीताई सुनील राक्षे यांच्या वतीनं मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त भेटवस्तू आणि मिठाई वाटप कार्यक्रम सांगवडे येथील गणेश मंदिर परिसरामध्ये संपन्न झालेला आहे.